कथा ब्रह्मांडनायकाची श्री स्वामी समर्थांची. भाग तेरा. योगीराजांनी जवळजवळ तीनशे एक निवडक सिद्धयोग्यांना असे समाधीतून उठवले आणि त्यांना आपल्या बरोबर चलण्याची खूण केली. योगीराज आता मेरुपर्वताच्या त्या भूगर्भातून त्या निवडक सिद्ध योगी व योगिनींना घेऊन भुयारी मार्गातून परत बाहेर चालले होते. ते सर्व तेजस्वी आणि सुवर्णमय शरीरे झालेले तपस्वी योगीराजांच्या पाठोपाठ हात जोडून चालले होते. मेरुपर्वताच्या म्हणजेच कैलासाच्या पाठच्या बाजूस असलेल्या भुयारातून योगीराज आणि ते तीनशे योगी बाहेर आले. आता योगीराजांच्या बरोबर तो सिद्धांचा जथा मेरुपर्वताची परिक्रमा करून गौरी कुंडावरून मानस सरोवरापर्यंत पोहोचला. ब्राह्म मुहूर्तावर मानस सरोवराच्या पवित्र पाण्यात सर्वांनी स्नान केले. त्या नयनरम्य सरोवराच्या तीरावर एका शिलाखंडावर योगीराज बसले. त्यांनी आपला त्रिशूळ जमिनीत रोवला. सर्व सिद्ध व योगिनी योगीराजांच्या समोर हात जोडून उभे होते. ते सर्वजण योगीराजांच्या मुखातून निघणाऱ्या आज्ञेची प्रतीक्षा करत होते. योगीराजांनी आपले दोन्ही हात उंचावून त्या सिद्ध समुदायास आशीर्वाद दिला आणि आपले येण्याचे, सर्व सिद्धांना समाधीतून उठवण्याचे प्रयोजन त्यांना सांगू लागले. योगीराज सांगू लागले, येणाऱ्या दोन शतकानंतर मी संपूर्ण भारत भ्रमण करून प्रज्ञापुरीत बावीस वर्ष लीलाविलास करून निजानंदी निमग्न होणार आहे. या काळात तुम्हा सर्वांना वेळोवेळी माझ्या लीलेत सहभागी व्हायचे आहे. सर्व सिद्ध समुदाय अतिशय आनंदी झाला व योगीराजांचा जय जयकार करू लागला. योगीराज पुढे सांगू लागले, आज मी स्वतः तुम्हा सर्वांना पराशिवाच्या काराचे एक विशेष तंत्र, जे आजवर फक्त काही उच्च सिद्धांनाच अवगत आहे, ते शिकवणार आहे. सूर्यनारायणाची प्रभा मानस सरोवरावर फाकू लागली होती. सर्व सिद्ध आणि योगिनी पद्मासन घालून त्या सुंदर मानस सरोवराच्या काठी बसले होते. सर्वांची दृष्टी भ्रूमध्यात खेळली होती. योगीराजांनी कार जागवला. सर्व आसमंतात कोटी सहस्त्र शंखातून निघाल्यासारखा ऐकू येणार तो अतींद्रिय ध्वनी खुद्द परमात्म्याने उच्चारलेला कार होता. काय दृश्य होते ते जणू काही परमात्म्याच्या प्रशालेत समस्त छात्रांचा सामूहिक पाठ चालला होता. तो सर्व ब्रह्मांडाचा मूळ ध्वनी असलेला विशिष्ट कार आज त्या निवडक तीनशे एक सिद्धांनी पहिल्यांदाच अनुभवला होता. हजारो वर्षांच्या तपश्चर्येचे पुण्यफळ आज मिळत होत.
मुलाधारातून सुषुम्नेच्या मार्गे उद्दीपित कुंडलिनी सहस्त्राधारात जाऊन स्थिरावली होती. जीवा शिवाची भेट होऊन सर्वच सिद्ध आणि योगिनी एका अतींद्रिय मितीत विहार करत होते. काळाचे भान तर कोणालाही उरले नव्हते. आता संध्याकाळ होऊ लागली होती. चंद्रबिंब डोकावू लागले होते. योगीराजांनी आपल्या त्रिशूळाचा प्रहार जवळील खडकावर करून सर्व सिद्धयोगी योगिनींना त्या अतींद्रिय समाधीतून जागे केले. योगीराज बोलू लागले, तुम्ही सर्वजण आता ह्या कार साधनेमुळे थेट माझ्या चेतनेबरोबर संलग्न झाला आहात. ह्या साधनेचा अभ्यास आता ह्या पुढे तुम्हा सर्वांना करायचा आहे. अठरा व एकोणीसव्या शतकात माझ्या भ्रमण समयी व प्रज्ञापुरीतील बावीस वर्षांच्या वास्तव्यकाळात माझे आज्ञेनुसार तुम्हाला वेळोवेळी जन्म घ्यायचा आहे. तुम्हाला माझ्या लीलांना साक्षी व्हायचं आहे. माझे लीला सहचरही व्हायचे आहे. सर्व सिद्धांनी आणि योगिनींनी योगीराजांचा जय जयकार केला आणि मेरुपर्वताखालील आपल्या भूगर्भस्थानाकडे प्रस्थान केले. आता चंद्रबिंब आकाशात पूर्ण स्थिरावले होते. चांदण्यांचे व चंद्राचे सुंदर मनोहारी प्रतिबिंब त्या मानस सरोवरात अत्यंत विलोभनीय दिसत होते. योगीराजांचे मेरुपर्वतावरील काम आता संपले होते. योगीराजांनी त्रिशूळ व कमंडलू उचलला आणि त्यांनी चालायला सुरुवात केली. क्रमशः व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.